सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. कधीही बापाला डिवचण्याचा प्रयत्न कधीही पाकिस्तानने करू नये.
सर्व
सैनिकांना चेअरअप करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे एक संघ आपण आहोत या दाखवण्यासाठी तिरंगा यात्रेचं आयोजन आपण आपल्या चाळीसगाव शहरात देखील केलेलं आहे.
नमस्कार चाळीसगावकर.
खरं तर देशाला हादरून टाकणारी घटना ज्यावेळेस श्रीनगरमध्ये घडली, शांततेचं माहोल असताना कायम कुरापती करण्याची सवय असलेल्या पाकिस्तानने पुन्हा एकदा आमच्या अनेक भगिनींचे सिंदूर ज्यावेळेस उजाडले त्यावेळेस देशाचे पंतप्रधान व सर्व सैनिक दलाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून वीट का जवाब पत्थर से मिलेगा या तत्वाने ज्यावेळेस पाकिस्तानला गोळीचं उत्तर गोळ्याने आणि मिसाईलने द्यायला सुरुवात केली आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवलं आणि त्यावेळेस पाकिस्तानला कायम लक्षात राहील, सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. कधीही बापाला डिवचण्याचा प्रयत्न कधीही पाकिस्तानने करू नये हे सर्व सैन्य दलाने या माध्यमातून दाखवून दिलं. आणि या सगळ्या सैन्य दलाच्या पाठीमागे देश एक संघ पाठीमागे उभा आहे. त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं शौर्य हे देशाप्रती असलेली त्यांची सगळी भावना हे सगळे देश जाणून आहे. आणि देशभरात सर्व सैनिकांना चेअरअप करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे एक संघ आपण आहोत या दाखवण्यासाठी तिरंगा यात्रेचं आयोजन आपण आपल्या चाळीसगाव शहरात देखील केलेलं आहे. खरं तर मी चाळीसगावकरांना विनंती करेल की आपण एक दिवस आपल्या तिरंग्यासाठी, आपल्या देशासाठी लढणाऱ्या सैनिकांसाठी, या भारत मातेसाठी बलिदान देणाऱ्या अनेक वीरांसाठी एक दिवसातला एक तास तरी आपण यावं ही माझी आपल्या या माध्यमातून विनंती असेल. उद्या दिनांक एकोणावीस तारखेला सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपण तिरंगा यात्रेचं आयोजन करणार आहोत. ही तिरंगा यात्रा कुठल्याही एका पक्षाची, कुठल्याही एका संघटनेची, कुठल्याही एका व्यक्तीची, गटाची, तटाची नसून ही चाळीसगावकरांची अस्मितेची, एकात्मतेची, सर्वांची एका जिव्हाळ्याची तिरंगा यात्रा असणार आहे. मी आपल्याला विनंती करतो की उद्याच्या तिरंगा यात्रेमध्ये आपण अगदी आपल्या मुलांसह सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.